Shri swami samarth, Jai Shankar. एकतीस मार्चला आपल्या स्वामींचा प्रकट दिन आहे. बरेच जण आपण महाराजांची सेवा करतोय आहे. आपले स्वामी म्हणजे हे ब्रह्मांड नायक आहेत. संपूर्ण ब्रह्मांड त्यांच्या हातात जी गोटी आहे त्यामध्ये सामावलेलं आहे. असे हे स्वामी, जेव्हा आपण म्हणतो ना, अतर्क्य अवधूत हे स्मर्तुगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. स्मर्तुगामी म्हणजेच काय? स्मरण करताच, हाक मारताच भक्तांच्या हाकेला धावून येणारे, तेच म्हणजे आपले स्वामी. कितीही संकट आली, दुःख आली, कितीही अडचणी आल्या तरी स्वामींना हाक मारताच ते भक्ताच्या हाकेला धावून येतात आणि त्यामुळे आपल्याला साहजिकच दिलासा मिळतो. अशी बऱ्याच भाविकांची श्रद्धा आहे. पण कधीतरी समस्या संपत नाही, अडचणीही थांबत नाहीत. खूप मेहनत करूनही संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग सापडत नाही. आपण कठोर मेहनत घेतोय, खूप परिश्रम करतोय, मनापासून जिद्दीने चिकाटीने सगळ्या गोष्टी करतोय, तरी आपल्याला यश येत नाही. त्यावेळेला आपल्याला महाराजांना नवस बोलण्याची इच्छा होते. बरेच जण महाराजांना नवस बोलण्याच्या विचारात जर असाल तर हा नवस नेमका कसा कसा करावा, म्हणजे नेमकं काय करावं? साहजिकच आपली प्रगती व्हावी, आपल्या मनातील इच्छा आकांक्षा पूर्ण व्हाव्यात, आपली मुलं सुखाने राहावीत, मुलं अभ्यास करावीत, ज्या काही आपल्या इच्छा असतात, ज्या काही आपल्या अडचणी असतात, त्या सगळ्या समस्या अडचणी दूर होण्यासाठी, आपल्याला या प्रारब्धातील भोगांच्या चक्रातून बाहेर काढण्यासाठी स्वामींना नवस करावा. कारण का कधीतरी असं होतं ना, प्रयत्न करूनही निष्फळ ठरून पदरी आपल्या काहीच पडत नसतं. त्यावेळेला आपल्याला आपल्या इष्टदेवतेला, आपल्या आराध्य देवतेला शरण जाण्याशिवाय पर्यायच उरत नाही. आणि त्यावेळेला महाराजांना खरंच मनापासून पूर्ण समर्पण होऊन नवस केला किंवा आपली मनोकामना महाराजांना सांगितली तर ते पूर्ण करतात. महाराजांना नवस कसा करावा यासाठी काही आपल्याला खूप मोठी पूजा करावी लागत नाही किंवा होम हवन करण्याचीही गरज लागत नाही. स्वामींना साधेपणा खूप प्रिय आहे. स्वामी नेहमी म्हणतात, तू माझ्यासाठी येताना काही आणलं नाहीस तरी चालेल, तुझे दोन हस्तक आणि एक मस्तक हेच पुरेसं आहे. फक्त ते मनापासून असावं. दोन हस्तक म्हणजे दोन्ही हात जोडून आणि आपलं एक मस्तक महाराजांपुढे झुकून श्रद्धेने महाराजांना नमस्कार केला की तोही महाराजांना पुरतो. सकाळी आंघोळ करून आपली नित्यकर्म आवरून किंवा दिवसभरात कधीही स्वच्छ हातपाय धुवून घरात आपल्या स्वामींच्या मूर्तीसमोर बसावे. स्वामींची मूर्ती किंवा फोटो यासमोर दिवा अगरबत्ती लावावा. स्वामींची मनापासून प्रार्थना करावी. स्वामींसमोर हात जोडून आपलं जे काही मागणं असेल ते सांगावं. आपले संकट, समान समस्या ह्यांची गाऱ्हाणी आपण स्वामींसमोरच मांडावीत.
स्वामींना साकडं घालावं, नवस बोलावा. जर तुम्हाला मठात जाऊन हा नवस बोलता येत असेल तर मठात जाऊन बोला, अन्यथा तो घरी आपल्या मूर्तीसमोर महाराजांच्या म्हटलात तरी चालेल. नारळ हातात घेऊन आपल्या स्वामींना आपली इच्छा सांगायची आणि आपण काय सेवा करणार आहोत हेही सांगायचं, कारण का फक्त नवस नाही करायचा. नवस जेव्हा आपण बोलतो तेव्हा कुठली तरी सेवा आपण महाराजांची करू करू म्हणजे ती करावीच. मग ती तुम्हाला जमेल तशी, तारक मंत्र असू देत, स्वामी चरित्र सारामृत असू दे किंवा महाराजांचं अकरा माळी जप असू दे, जे काही असेल ती सेवा महाराजांना आपण करू याचा उल्लेख नक्कीच करावा. आणि नवस पूर्ण झाल्यानंतर तुम्ही जे काही करणार असाल किंवा आपण जे काही करणार असाल, नवस पूर्ण झाल्यानंतर मी स्वामींच्या दर्शनाला अक्कलकोटला जाईन किंवा मी कुठल्या तरी गरिबाला दान करेल, काहीही जी आपली यथाशक्ती असेल, जी आपली परिस्थिती असेल त्यानुसार आपण आपला संकल्प, आपला नवस पूर्ण झाल्यानंतर ती गोष्ट करावी. आपण जो नारळ घेऊन आपली इच्छा महाराजांसमोर व्यक्त केलेली आहे तो नारळ नंतर वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करावा आणि आपल्या स्वामींना विनंती करावी की शक्य तितक्या लवकर स्वामी माझी ही इच्छा पूर्ण करा. स्वामींपुढे नतमस्तक व्हा. जे शक्य आहे ते यथाशक्ती पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. आपण जो स्वामींना शब्द दिलाय तो पाळण्याचा तंतोतंत प्रयत्न करायचा असतो. आणि आपण नवस करताना जे काही स्वामींना वचन दिलं आहे तो नवस पूर्ण झाल्यानंतर करायला अजिबात विसरायचे नाही. स्वामींना केलेला नवस करण्यात कुठल्याही गोष्टीचा विलंब करू नये, कारण का स्वामी स्वतःहून आपल्याकडे काही मागत नसतात. आपणच त्यांना सांगत असतो की माझं हे झालं तर करा, किंवा स्वामींना मी एवढे पेढे वाहीन, मी एवढं करेल, असं करण्यापेक्षा सेवा करा किंवा ज्यांना दान करता येईल ते दान करा. स्वामी स्वतःसाठी काही मागत नसतात. फक्त आपल्या मनापासून भक्ती आणि श्रद्धा ही असणं गरजेचं असतं. स्वामींची कृपा प्राप्त करून घ्या. स्वामींची कृपा कायम राहावी आपल्यावरती यासाठी आपण काय करू शकतो? तर साहजिकच आपली स्वामींवरील निष्ठा आणि श्रद्धा ही कधीही कमी होऊन द्यायची नाही. स्वामींवरती जो विश्वास ठेवला आहे तो अतूट विश्वास असला पाहिजे. त्या कुठल्याही गोष्टीने आपला स्वामींवरचा विश्वास कमी नाही झाला पाहिजे. आपण सतत नामस्मरणात राहिलं पाहिजे. जर आपली इच्छा लवकर पूर्ण झाली नाही तर निराश न होता, स्वामींवर चिडचिड न करता ती इच्छा लवकर आपली पूर्ण होईल याचा विश्वास ठेवला पाहिजे. आपली निष्ठा, श्रद्धा, आपला स्वामींवरचा विश्वास आणि आपले प्रामाणिक कष्ट, कर्म याच गोष्टी आपल्या आपल्यावर स्वामींची कृपा प्राप्त होण्यासाठी खूप असतात. त्यामुळे स्वामींवर विश्वास ठेवा, आपल्या कर्मांवर विश्वास ठेवा, आपले कष्ट प्रामाणिक करा आणि सतत काही नाही जमलं तर नक्कीच नामस्मरण करत राहा. स्वामी त्यांची कृपा नक्कीच आपल्यावरती देतात आणि स्वामी तसे अनुभवही देतात.
त्यामुळे सेवा करा, सेवेकरी व्हा, स्वामींचा आशीर्वाद प्राप्त करून घ्या आणि जो नवस केला आहे तो नक्की पूर्ण झाल्यानंतर फेडायला विसरू नका. जो शब्द दिलेला असतो स्वामींना तो शब्द पाळा, स्वामी भरभरून देतात. श्री swami samarth. अशक्य ही शक्य करतील स्वामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी.